राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता येथील शारदा शैक्षणिक संकुलात थोर समाजसुधारक आणि शिक्षण तज्ज्ञ कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. समाजात शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी आणि गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची दरवाजे उघडण्यासाठी भाऊराव पाटलांनी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांनी कमवा आणि शिका या तत्वावर आधारित रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, ज्यामुळे ग्रामीण आणि वंचित घटकांमधील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुवर्ण संधी मिळाली. शारदा संकुलात एकशे अडतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ट्रॅक्टरमध्ये सजवलेल्या रथाचं पूजन संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे, प्राचार्य अनिल बनसोडे, मुख्याध्यापिका हेमलता गुंजाळ, प्राचार्य निशा चिंगोट यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. राहता शहरात गळवंती मार्गानं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये लेझिम, टिपऱ्या, झांजपथक तसेच समाजसुधारकांच्या वेशभूषा करत विद्यार्थ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. यामध्ये मुख्य आकर्षक कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांची वेशभूषा मुलांनी धारण केली होती. वीरभद्र प्रांगणामध्ये विद्यार्थ्यांनी लेझिम, टिपऱ्या खेळत आनंद घेतला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांना संकुलाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी साहेबराव निधाने, वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष जबाजी मेचे, बाळासाहेब सोनटक्के, डॉक्टर पी जी गुंजाळ, प्राध्यापक शरद गमे, रमेश आहेर, पर्वत उरे आदी शिक्षक यावेळी उपस्थित होते.
कर्मवीर जयंती कर्मवीर अण्णांनी जे रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, त्या स्थापनेनंतर खऱ्या अर्थाने Maharashtra ला जे आर्थिक आणि बौद्धिक जी क्षमता Maharashtra Maharashtra ची जी निर्माण झाली, आज जे आपण Maharashtra प्रगतीपथावर बघतो त्याचं एकमेव कारण म्हणजे रयत शिक्षण संस्था आहे. आणि अशा कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मोठा Maharashtra मध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्याचबरोबर आपल्या शारदा संकुलामध्ये अतिशय प्रसन्नतेने सर्व विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. जवळजवळ आपले साडेचार हजार विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि ह्या जयंतीचं वैशिष्ट्य हे आहे की गेले पंधरा वर्षापासून शारदा संकुलाने एक परंपरा चालू केलेली आहे की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून आणि काही आपल्या रयत शिक्षण संस्थेवर जे प्रेम करणार आहे, शारदा संकुलावर जे प्रेम करणारे हितचिंतक आहे, गावातील ग्रामस्थ आहे, यांच्या माध्यमातून आपण या सर्व मुलांना जेवण देत असतो. आणि तो जेवणाचाही कार्यक्रम आज राहत्यामध्ये प्रमुख सर्व बाजारपेठेतून मिरवणूक निघून ती नि- मिरवणुकीची परत सांगता शारदा संकुलामध्येच होणार आहे आणि त्याच्यानंतर दहा वाजता जेवणाचा कार्यक्रम इथं होणार आहे. ह्या कर्मवीर जयंतीच्या निमित्तानं मी सर्व अ, Maharashtra तील तमाम रयतप्रेमींना मी ह्या अ, कर्मवीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
आज आमच्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडी अडतीसावी जयंती आम्ही शारदा संकुलामध्ये मोठ्या दिमाखामध्ये सादर करत आहोत. याकरता आमच्या अ, शारदा संकुलामध्ये आम्ही वेशधारी जे आहेत, जे समाजसुधारक आहेत, त्या मुलांची त्या मिरवणुकीमध्ये आम्ही नेमणूक केलेली आहे. त्यानंतर वारकरी जे विद्यार्थी आहेत, छोटे छोटे विद्यार्थी, तर वारकरी जे प- समुदाय आहे त्याचं एक प्रदर्शन म्हणून त्या ठिकाणी वारकरी दिंडीसुद्धा आम्ही याच्यात आयोजित केलेली आहे. त्यानंतर आपले जे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये मुली लेझिम आणि टिपऱ्यांमध्ये आमच्या मुलींनी सहभाग घेतलेला आहे. मुलांचं झांज पथक आहे आणि सर्व विद्यार्थी मोठ्या दिमाखामध्ये या कर्मवीर अण्णांच्या जयंतीमध्ये आज साजरे झालेले आहेत. तर सर्व ग्रामस्थांना आणि सर्वांना या माध्यमातून मी या कर्मवीर जयंतीच्या शुभेच्छा देतो.
आज बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती या ठिकाणी अ, शारदा शै- शैक्षणिक संकुलांच्या वतीने या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी गे- राहाता परिसरामध्ये कैलासवासी काल शिंदे पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची शाखा या ठिकाणी सुरू करून या ठिकाणी गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थानं जी शिक्षणाची सुविधा या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे. कर्मवीर भाऊ पाटलांमुळं या परिसरातील सर्वसामान्य माणसं शिकून सवरून मोठे झालेले आहे आणि शिक्षणाच्या सारखा या ठिकाणी प्रगती झालेली आहे. याला कारण फक्त कर्मवीर भाऊराव पाटील आणि काल शिंदे पाटील यांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. त्यानंतर त्यांचे चिरंजीव रमेश भाऊ शिंदे हे देखील या शैक्षणिक संकुलनामध्ये हिररींना भाग घेऊन राहता ग्रामस्थांना सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी शाळेची प्रगती चांगली चालू आहे. या या निमित्तानं मी कर्मवीर अण्णांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी अर्पण करतो.